बीड तब्बल 24 तासाच्या अथक प्रयत्नानंतर मृतदेह शोधण्यास अग्निशमन दलाला यश. गेवराई तालुक्यातील सावळेश्वर येथील गोदावरी नदीपात्रात बुडून वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा मृत्यू झाला आहे. नबी हबीब शेख वय वर्ष 25 राहणे ताडहादगाव तालुका अंबड जिल्हा जालना असे नदीपात्रात बुडून मृत्यू झालेल्या मजुराचे नाव असून नबी शेख हे सावळेश्वर येथील नदीपात्रात वाळू उपसा करण्यासाठी केनीवर मजूर म्हणून आलेला होता. दरम्यान बुधवारी रात्री 8 वाजेच्या दरम्यान नबी शेख पाण्यामध्ये बुडाला होता. रात्री मृतदेहाचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. त्यामुळे शोध कार्यासाठी बीड, गेवराई, जालना येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. अग्निशमन दलाकडून अथक प्रयत्न करत तब्बल 24 तासानंतर मृतदेह शोध कार्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. घटनास्थळी तालुका प्रशासन ठाण मांडून होते. तर अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी भेट देखील दिली होती. सावळेश्वर येथील नदीपात्रात मृत नबी शेख यांचे नातेवाईक रात्रीपासून घटनास्थळावर आले होते. तर नबी शेख यांच्या आईने हंबरडा फोडला होता. गेवराई, बीड, जालना येथील पथकाला शोधकार्यात अखेर यश मिळाले असून गुरुवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान मृतदेह सापडला. तर मृतदेह तपासणीसाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.